हे बघा, आज मस्त असं आज शुक्रवार आहे. शुक्रवार म्हणा, मंगळवार म्हणा किंवा अमावस्या पौर्णिमा म्हणा, आपल्या दाराचा चौकट जी असते ना, चौकटीला हळदीचं लेपन केलं पाहिजे. आणि आज हे बघा, बघू शकता मी आज शुक्रवारचं कसं हळदीचं लेपन ना करते काय तुम्ही बघा. असं असं कुठं सोडायचं नाही, सगळं असं सांदी सांदी सगळीकडंच आपलं, म्हणजे प्लेन चौकट असेल तर असं सांदी सांदी हे करण्याची गरज का नाही. हे असं डिझाईनवाला चा चौकट आहे माझा, उमरा आहे त्याला, म्हणून मी असं लावते सांदी सांदी. हे बघू बघू शकता, प्लेन असल्यावर लावायची तशी गरज नाही. असं हात फिरलं किंवा चमच्यानं तुम्ही केलं तर होऊ शकतं ते. मग आमची बच्चा पार्टी पण हे बघा अभ्यासाला बसली आज, मस्तपैकी अभ्यास चालू आहे त्यांचा. त्यांच्या अंकला आत्या काका बाहेर गेलेत सगळे. आणि हे सकाळ सकाळच्या दा दाराजवळ मी लेपन करते हळदीचं. शुक्रवार मंगळवार असं केलं ना चांगलं असते. हे आपले नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते, सकारात्मक ऊर्जा आतमध्ये येते, लक्ष्मी प्रवास करते घरामध्ये, चांगलं असतं, सुख समृद्धी असते. माणसाच्या शरीरात जीवनात असलं काही संकट येत नसतं. जरी संकट असला, तुम्हाला आजार असला, कसला काही असलं तरी ह्या हळदीच्या लेपनमुळं तुमचं सगळं धु नष्ट होतं, दूर होतं आहे. म्हणून ना हे हळदीचं लेपन करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने हळदीचं लेपन केलं पाहिजे आपापल्या दाराला. हे बघा असं मस्त मी आज आता तिकडचं दार झालं, चौकट झाली. माझे दोन दरवाजे येते ना, दोन दरवाजामुळं माहिती त्या अगोदर त्या चौकटाला मेन हॉलच्या चौकटाला केला. आता हे किचनचं पण आहे माझं दार, त्याला पण मी करून घेते. हे बघ बघू शकता तुम्ही, असं मस्त एक नंबरला लावलं ना. हे शुक्रवारी केलं ना मंगळवारी काढायचं, मंगळवारी केलं ना शुक्रवारी काढायचं. आणि अमावस्या पौर्णिमेला तरी आवर्जून करणे गरजेचं आहे, करायचं. का कसं असं केल्यानं स सगळं आपला सुखी जीवन होतं, चांगलं असतं जीवनामध्ये. स आपल्या जीवनामध्ये नकारात्मक जाते, सकारात्मक येते. आपल्या शरीरासाठी म्हणा किंवा आपल्या घरच्या परिवारासाठी म्हणा, आपल्या आरोग्यासाठी म्हणा, हे कशासाठी बी असलं ना हे हळदीचं लेपन करणं गरजेचं आहे. ह्याच्यामुळं आपलं जीवन सुखी जातं, ते करायचं. हे बघा असं मी सगळं हळदीचं लेपन केलं. हळदीचं लेपन करून आता बघा हे हळदी कुंकू पण मी लाव लावते दाराला. असं ह्या पद्धतीनं हळदी कुंकू पण वाहून घ्यायचं. हे बघा बघू शकता तुम्ही, असं माझे मी दोन्ही दाराला पण हळदी कुंकू लावून घेते. दोन्ही दाराला हळदी कुंकू अगोदर कुंकू ला लावायचं. कसं हळदीवर हळद असं दिसून येत नाही म्हणून मी काय केलं, अगोदर कुंकू लावून घेतलं. कुंकू लावून घेऊन त्याच्यावरती मग नंतर हळद लावून घेतले. हे बघा बघू शकता मी असं ह्या पद्धतीनं लावते. असं लावून घ्यायचं व्यवस्थित. व्यवस्थित लावलं ना मग आपल्या मनाला पण प्रसन्न वाटतं, सुखी समाधान वाटतं, चांगलं आपल्या जीवनामध्ये आनंद वाटतं, मन प्रसन्न होतं.
आणि फुलं बिलं जरी असले तरी ना तुम्ही इकडं इकडं फुलंसुद्धा वाहून घेऊ शकता उंबऱ्यावरती. जर फुलं नसले तर काही हा हरकत नाही, नसलं तरी पण चालेल. हे बघा आता सगळं ते झालं. मग मी आता रांगोळी काढून घेते, बघू शकता तुम्ही. हे असं दारापुढं रांगोळी तुम्ही छोटीशीच का होईना रांगोळी काढा. रांगोळी काढण्यानं कसं आपलं दार गजगज दिसतं, चांगलं दिसतं, भरून दिसतं आपलं दार. आपलं दा दारापुढं काढणं गरजेचं आहे रांगोळी. मस्त असं शोभा दिसतं दारापुढं, चौकटीपुढं. हे बघा बघू शकता मी असं ह्या पद्धतीनं रांगोळी काढले. असं म मला पण काय तेवढी येत नाही. मी रा रा रांगोळी का अशी साधीच व काढले, अशी साधी रांगोळी काढले आणि साधी रांगोळी काढून आतमध्ये रांगोळीचे कसं कलर भरून घेतले. दुसरे काय माझ्याकडे कलर नव्हते, हे दोनच कलर अवेलेबल होते. त्याच्यामुळं ना मी ही अशी येडीवाकडी जशी येईल तशी मला काढून घेतले. आणि हे बघा असं खाली इथं ते लक्ष्मीचे पावलं काढले, गाईचे पावलं काढले. हे बघा बघू शकता मस्त असं सकाळ सकाळचं ना मन प्रसन्न वाटतं. काढ सगळं झाडझूड करून सडा सारवण रांगोळी असली ना मन छान वाटतं. इकडच्या ह्या किचनच्या चौकटीवरती असं केलं मी आणि हॉलच्या दाराला तसं केले, रांगोळी काढून झाले चांगलं. आणि हे बघा आता रांगोळी काढून आले, आंघोळ बिंगोळ करून येऊन मी हे बघा आता देवपूजेची तयारी के केले. देवत फिवत सगळं घासून झाले माझे, देवबिव घासून मग आता हे बघा देवाचे भांडे सगळे घासते. हे बघू शकता देवाचे ताट आहे इथं, हे आरतीचं ताट आहे आणि हे आपलं देवावरचं कलशाचं तांबे आहे, घाण झाला होता ते पण तांबे मी काढून स्वच्छ घासून घेतले आणि देव पण घासून सगळे मी ठेवले होते. हे बघा असे ह्या पद्धतीनं सगळे देव बिव मी धुवून घ्या एका तामणामध्ये ठेवून घेते. आणि कसं सगळे देव एकत्र एका पाण्यामध्ये नाही धुवायचं. हे बघा बघू शकता देव धुवून झाले आणि कवड्या पण आहेत माझ्याकडे. हे बघा कवड्या मी कसे स धुवून घेतले सगळे. अशा पद्धतीने हे कवड्या पण शुक्रवार मंगळवार म धुवून घ्यायचं. स कवड्या कसं लक्ष्मीला प्रिय असते, ते लक्ष्मीला आवडते ते हे कवड्या, म्हणून हे कवड्या पण ठेवणं आपल्या देवाऱ्यावरती गरजेचं आहे. हे बघा बघू शकता मी सगळे देव बिव घासून इथं ठेवून घेतले. हे बघा आता माझी पूजा चालू आहे. हे कवड्याला सगळं मी कुंकू लावून घेतले अगोदर पूर्ण. स अकरा कवड्या आहेत माझ्या देवाऱ्यावरती, अकरा कवड्याला सगळ्या मी कुंकू लावून घेतले. असं कुंकू लावून हळदी कुंकू करून घ्यायचं. हळदी कुंकू लावून च चांगलं त्यांना स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचं. दूध तूप हे काय गोमूत्र म्हणा किंवा गंगाजल तुमच्याकडे जे बी काय आहे ना त्याच्यानं तुम्ही धुवून घ्यायचं. नसेल तर आपल्या गोमूत्र टाकून साध्या पाण्यानं पण धुतलं तरी चालतंय. मी सगळं हे करून घेतले असंही बघू शकता. मी हळदी कुंकू पण वाहून घेतले. पडशील तनिष्का, पडशील बाळा तू. तनिष्का पण मधी मधी येते, नात माझी तर तुम्हाला माहिती आहे, ऐकत नाही, आगाव आगाव करते. हे बघा सगळे देव धुवून मी असं देव मांडून घेतले देवाऱ्यावरती.
देवारा कसा आहे आमचा अजून देवारा बनविल नाही त्याच्यामुळं. आणि कसं आहे आतापर्यंत आमच्या घरात सुतक होतं, सुतकामुळं मी देवपूजा केले नव्हते. मग आता आज काल झाले दिवसाचं झालं, तेराव्या दिवसाचं आज आता झालं आमचं संपलं सुतक, म्हणून मी काय केले आज सगळे देव एकूण एक सगळे देव म्हणा, फोटो म्हणा, देवघर म्हणा, स्वच्छ मी सगळं धुवून घेतले आज. आंघोळ आंघोळ फिंगोळ सगळेच मस्त व्यवस्थित आज झालं. देवाची आंघोळ झाली चांगल्या व्यवस्थित देवा झाले. कसे आता बारा तेरा दिवस त्याला काहीच केलं नव्हतं देवाला, म्हणून ते देवाला ना आज मी व्यवस्थित मला दीड दोन तास लागल्यासारखं लागला आज देवपूजा करायला. तेवढं सगळं व्यवस्थित मी टाईम दिले देवाला. कसं दे आपण कसं आपल्या शरीरासाठी मोप करतो, पण देवाला पण केलं पाहिजे ना. त्याच्यामुळं हे बघा आज आमच्या घरात शेवंतीच्या फुलाचं पण झाड आहे. मग मी देवपूजा मस्त करून देवबिव मांडून घेऊन हे असे आता शेवंतीचे फुलं वाहते, शेवंतीचे फुलं पण आहेत आणि जास्वंदीच्या फुलाचं पण आहे, परत ते स्वस्तिकच्या फुलाचं पण आहे आणि आपले सदाफुली आहे, सगळेच हे माझ्याकडं प झाडाचे रोपं आहेत. हे मी फुलं वाहून घेते, काही थोडे हे, काही थोडे ते, काही थोडे ते, असे ह्या पद्धतीने मी फुलं वाहून घेते. देवपूजा जे आपल्याला चांगली असलं तरीच आपल्याला बी बरं वाटतंय घरामध्ये. देवपूजा नसलं तर कसं तरी वाटतं तुम्हाला, बारा तेरा दिवस जेवण करून न केल्यासारखं वाटतं, तर कर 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 कसं. आणि ते भावकीचं असल्यामुळं काय करता आलं नाही ना. घरात दुसरं लांबलं जर असलं असतं तरी पाहुण्यातलं वगैरे काय वाटलं नसतं. हे आपलं जवळच होतं भावकीतलं, त्याच्यामुळं मला करताच आलं नाही काय पण. मग आता आज मला सगळं जिकडं तिकडं मोकळं झाल्यावर आज केले मी. काल झालं तेराव्याचं, आज काही नाही. आता आपल्याला देवपूजा करायला मोकळं झालं. मी कसं आता सारखी देवपूजा तुम्हाला दाखवायची. आता मला हे आता बारा तेरा दिवस म्हणा किंवा पंधरा दिवस म्हणाच ना, मला मला देवपूजाच दाखवता आली नाही, काही नाही. देवपूजा नाही दाखवली. हे बघा बघू शकता, हे अंबाबाईचं फोटो आमच्या घरचं, ती लक्ष्मीचं फोटो आहे. हे आमची कुलदेवी आहे अंबाबाई, म्हणजे तुळजापूरची. हे बघा देव अंबाबाई, अन्नपूर्णा, हे आपला कृष्णदेव आहे, रघुनाथ, हे बालाजीची मूर्ती आहे, खंडोबाची मूर्ती आहे, हे श्रीशैल्यमचं आहे, हे सोलापूरचं सिद्धरामेश्वरचे आहे. हे सगळे देव आहेत. हे बघू शकता पूर्ण मस्त अशी देवपूजा झाली. देवपूजा झाल्याच्या नंतर मग मी आता भाजी करण्यासाठी गेले. मग भाजी काय करायची काय करायची कोरडं पडलं होतं. मग आता काय करायचं म्हणलं, चला गडल्या साधी सोपी म्हणलं अशी आता आपली भाजी करून घ्यावं कशाची तरी. म्हणून काय केलं मी, एका गॅसवरती कढई ठेवलं. कढई ठेवून त्याच्यात जिरे मोहरे टाकून आलं लसणाची पेस्ट वाटून टाकले. एखादा टमाटा चिरून टाकला. चिरून टाकून मग आपलं साधी सोपी हळद टाकली, लाल तिखट टाकला, आपलं काश्मीरी लाल तिखट होता त्याच्यासाठी ते काश्मीरी लाल तिखट थोडा टाकला आणि घरचा काळा येसूर होता ते टाकून घेतला. मग टाकून घेऊन चांगलं त्याला वरतून मीठ पण टाकले, मिठामुळे पण बारीक होतं म्हणून मग टाकून घेऊन सगळं परतून घेतला. प हे बघा, बघू शकता तुम्ही, हे हळद टाकले, हळद, मीठ, लाल तिखट, काळं तिखट, मीठ सगळं हे टाकून घेऊन मी परतून घेऊन मग आता वांग्याची भाजी करावं म्हणून मी आज वांग्याची भाजी केले. आज जेवणाला सकाळी केले होते, डाळ केलं होतं, वरण केलं होतं ना. मग आता वरण केल्यामुळं असं लहान मुलं तिखट खात नाहीत, त्याच्यामुळं लहान मुलांमुळं वरण केलं होतं. मग मला सपक वरण खाऊ वाटत नाही, म्हणून आता काय भाजी काय करू म्हणल्यावर तर वांग्याची भाजी तरी करावं म्हणून मी वांग्याची भाजी करायला गेली. वांग्याची भाजी आमची तनिष्का तर सारखी मधी मधी आणि रडतच होती. तनिष्का काय ऐकायचं नावच घेत नव्हते, तरी पण हे तनिष्काला उचलून घेऊन मी तसंच हे करून केली. हे बघा वांगे अशी लांबोळी मी वांगे चिरून घेतले. वांगे चिरून घेऊन असं कढईतच केले मी, काय जास्त घट पण केलं नाही, जास्त पातळ पण केलं नाही, मीडियम तेवढंच असं करून घेतले भाजी. भाजी करून घेऊन हे बघा असं तरी तनिष्का येतच होती. असं चांगलं ह्याला परतून घेतले व्यवस्थित मस्तपैकी. आजच्या दुपारच्या जेवणामध्ये वांग्याची भाजी केली. वांग्याची भाजी करून दुपारचं जेवण केलं. बघू शकता तुम्ही, मस्त असं झालं. आणि कसा आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या जेवाला जेवण करू म्हण. नवीन असाल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.